तुम्ही सांगणार असाल आठशे पस्तीस त्यांचे भरायचे आणि नंतर आमचे भरायचे, आम्हाला चालणार
मी तो विषय बोलत नाही. आता कुणाला निवेदन देताना पेसा क्षेत्र संवर्ग
लागला बोल.
संवर्ग लागू करू
सकाळी उद्या जाईल तिकडे.
लागू करू तर आपल्या जिल्ह्याचे नंदुरबार
आमची विनंती त्या लिस्ट प्रयत्न प्रयत्न अन्यायकारक जी आर काढणाऱ्या सरकारचा न्याय द्या, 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 न्याय द्या. नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आमचा जिल्हा आमची नोकरी, आमचा जिल्हा आमची नोकरी, आमचा जिल्हा आमची नोकरी. अन्यायकारक जी आर काढणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. अन्यायकारक जी आर काढणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता तुमचे सर्व विधानसभेचे आमदार आहेत, यामध्ये कुठला आता यामध्ये कुठला ते मार्ग निघाला पाहिजे, नाही तर याचा परिणाम येत्या विधानसभेत दिसू शकतो.
निश्चितचपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो विषय आहे तो पेसा भरती करावी म्हणून आम्ही माननीय झिरवाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेलो होतो. ही गोष्ट खरी आहे, ती काही लपवण्याचं कारण नाही. परंतु त्याचबरोबर आमच्या सर्व आदिवासी बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे, परंतु त्याच्याबरोबर ओबीसी बांधव आमचे जे आहेत ते आमचेच बांधव आहेत, त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून ज्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या ओबीसी बांधवांनासुद्धा ऑर्डर दिल्या, त्याच पद्धतीने पालघर जिल्ह्यातसुद्धा ओबीसी बांधवांना ऑर्डर दिल्या पाहिजेत ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये म्हणून आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, shantaram more असतील, मी असेल, हेमंत खासदार हेमंत सवरा असतील किंवा पालघर जिल्ह्याचे सगळे आमदार असतील, आम्ही सर्व माननीय मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगू की ज्या पद्धतीने आम्हाला न्याय मिळाला त्याच पद्धतीने आमच्या ओबीसी बांधवांना, भगिनींना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, ही आमची सर्व लोकप्रतिनिधींची भूमिका आहे.
सर, याबरोबर काय चर्चा सुद्धा सुरू आहे का सरकार?
चर्चा निश्चितपणे सुरू आहे. काल मी मला सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला होता. माझे सहकारी shantaram more माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटले. मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं आणि सकारात्मक भूमिका सकारात्मक भूमिका घेऊन ह्यासुद्धा मुलांना न्याय आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करू असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
ताई, तुम्ही शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्यासोबत आता त्यांना घेराव घातला होता आणि तुम्ही घोषणाबाजी केली होती. आता आमदारसोबत साहेबांसोबत काय चर्चा झालेली, काय त्यांनी आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे?
आताच आमच्या आमदार दरोडा साहेब यांच्यासोबत आमची बैठक झालेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्हालाही या कंत्राटी भरतीमध्ये समाविष्ट करू, पण कधी आधी आमच्या एस टी समाज बांधवांच्या ऑर्डर निघतील आणि मग तसं न करता आम्हीही याच जिल्ह्याचे भूमिपुत्र आहोत, आम्हालाही त्यांच्यासोबतच नोकरी नियुक्तीचे आदेश मिळावेत एव-, एवढीच आमची अपेक्षा आहे. दोन हजार चौदापासून आम्ही नोकरींपासून वंचित आहोत, बेरोजगार आहोत. आता कंत्राटी तर कंत्राटी भरतीने का होईना पण आमचा विचार केला जावा हीच आमची इच्छा आहे. आणि त्यांच्यासोबतच एस टी बांधवांच्या सोबतच आम्हालाही नियुक्तीचे आदेश मिळावे हीच आमची माफक इच्छा आहे. आणि
आता माननीय आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी कंत्राटी भरती किंवा मानधन तत्वावर भरती सुरू आहे तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला एस टी बांधव एस टी लोकांसोबतच तुम्हालासुद्धा आम्ही सहभागी करून घेणार आहेत. पण जर आम्ही या जिल्ह्यातच राहतो आणि त्यांच्यासोबत आम्ही पण एका कॉलेजमध्ये एका शाळेमध्ये आम्ही शिकलेलो आहोत, त्यांच्यासोबत आम्ही डी एड केलेले, मग नोकरी मिळवताना आम्हाला त्यांच्यापासून वेगळं का केलं जातं आहे हा सवाल मला शासनाला देखील विचारायचा आहे. आपल्या देशामध्ये लोकशाही शासन पद्धती आहे, प्रत्येक मा नागरिकाला हा समान कायदा आपल्या देशामध्ये दिलेला आहे, प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आहे. मग जर नोकरी मागताना आम्हीसुद्धा याच जिल्ह्यातले आहेत तरी तरी देखील आम्हाला या जिल्ह्यापा जिल्ह्यापासून वेगळं का केलं जात आहे? आमच्याही पिढ्या इथे आमच्या पिढ्यानुपिढ्या या जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत आणि हे पेसा क्षेत्रामध्ये नोकरी मिळवणं हा आमचा पण अधिकार आहे. त्या अधिकारासाठी आम्ही आज इथे भांडत आहोत आणि नाही मिळाला तरी आम्हाला नाही मिळाला नाही तरी पण आम्ही जो आमचा शेवटचा पर्याय आत्मदहनाचा आहे तो आम्ही करणार आहोत.